नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी गुड इव्हिनिंग. इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, तुम्ही सरळ सेवा भरतीची तयारी करत आहात आणि ही तयारी करत असताना तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जी एस हे विषय महत्त्वाचे आहेत. परंतु मराठी ही आपली मातृभाषा आहे, सहजपणे तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळवून देऊ शकते आणि म्हणून मराठी व्याकरणाचा विचार करत असताना इयत्ता पाचवीपासून साधारणपणे बारावीपर्यंत जी काही क्रमिक पुस्तकं आहेत त्या क्रमिक पुस्तकाखाली जे काही व्याकरण वगैरे आहे, मग त्याच्यामध्ये प्रयोग असतील, अलंकार असतील, त्याचबरोबर शब्दांच्या जाती असतील, त्याच विभक्ती व कारकार्थ असतील, हे जर तुम्ही पाहिले तर निश्चितपणे आपल्याला त्याची व्याकरणाची तयारी होऊ शकते आणि आपण चांगले मार्क पाडू शकतो. आपली ही मराठी व्याकरण मालिका चालू आहे. या मराठी व्याकरण मालिकेमध्ये आपण वेगवेगळी पुष्प गुंफत आलेलो आहोत. आज देखील आपण मराठीतील जे काही तलाठी भरतीसाठी आवश्यक प्रश्न आहे त्या प्रश्नांचा आपण विचार करणार आहोत. पहा इथं इथं पहिला प्रश्न काय आहे, तो प्रश्न इथं दिलेला आहे, मावशी गप्पिष्ट असल्याने टिंबटिंब बोलत होती, गाळलेल्या जागी योग्य शब्द भरा. हातचे राखून बोलत होती, कमी बोलत होती, थोडक्यात बोलत होती, तर इथं उत्तर भरभरून बोलत होती. काय असावं, तुम्हाला काय वाटतं अंदाजे सांगा. की मावशी गप्पिष्ट असल्याने टिंबटिंब बोलत होत्या. काय करत होत्या रे, काय बोलत होत्या त्या, कशा बोलत होत्या सांगा मला. चला बोला पटापट. तर या ठिकाणी तुमचं उत्तर जे आहे तर ते काय आहे रे, भरभरून बोलत होत्या. कशा बोलत होत्या त्या, भरभरून. म्हणजे याचं जे उत्तर आहे तर हे उत्तर पहिलं चुकीचं आहे, दुसरं चुकीचं आहे, तिसरंही चुकीचं आहे आणि चौथं उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. म्हणजे याचं उत्तर किती आहे रे, चार उत्तर बरोबर आहे. किती उत्तर बरोबर आहे, चार. लक्षात येत आहे? हां, तर आज तुम्हाला अशा पद्धतीने हे समजून घ्यावं लागणार आहे. मावशी गप्पिष्ट असल्याने भरभरून बोलत होत्या, याचं उत्तर चार आहे, हे तुम्ही फिक्स लक्षात ठेवा. किती उत्तर आहे, चार. चार. ओके, थोडा बोर्डचा प्रॉब्लेम असल्या कारणाने आपण इथं समजून घ्यायचं आहे की इथं चार उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया आपण.
पुढे जात असताना खालीलपैकी कोणता शब्द बहुव्रीही समासाचे उदाहरण आहे? बहुव्रीही समासाचे उदाहरण आहे. मग कृत्यकृत्य, पद्मनाभ, लक्ष्मीकांत, मायलेकर. आता मित्रांनो कृत्यकृत्य म्हणजे आपल्या कामामध्ये समाधानी पावलेला, इच्छुक असलेला, हा जो कृत्यकृत्य आहे ना, तर हे तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. आणि मायलेकर हे द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. पद्मनाभ आणि लक्ष्मीकांत हे मात्र बहुव्रीही समासाचं उदाहरण आहे. मग खालीलपैकी कोणता शब्द बहुव्रीही समासाचे उदाहरण नाही? तर हे कृत्यकृत्य आणि मायलेकर हे दोन्ही पण नाही बरं का. म्हणजे हा प्रश्न काय करावा लागणार आहे आपल्याला? हॅश करावा लागणार आहे, कमी करावा लागणार आहे. लक्षात येतं ना? म्हणजे असं डबल मिनिंगची उत्तरं चालत नाही. परत एकदा पहा, खालील पैकी कोणता शब्द बहुव्रीही समासाचे उदाहरण नाही? नाही. तर याच्यामध्ये कृत्य कृत्य हे पण नाही आणि माय लेकरं पण नाही. म्हणजे हा प्रश्न काय होणार आहे रे? कॅन्सल होणार आहे. पद्मनाभ म्हणजे नाभीत आहे कमळ ज्याच्या असा तो, तो कोण आहे? पद्मनाभ वगैरे आहे. लक्ष्मीकांत, लक्ष्मी आहे कांता ज्याची असा तो, तो कोण आहे? लक्ष्मीकांत वगैरे आहे. आणि म्हणून या ठिकाणी काय करावं लागणार आहे आपल्याला? तर हा जो प्रश्न वगैरे आहे हा प्रश्न इथं हॅश करावा लागणार आहे, कमी करावा लागणार आहे, कारण याच्यामध्ये कृत्य कृत्य हे तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे आणि माय लेकर हे द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. म्हणून हा प्रश्न या ठिकाणी कॅन्सल करावा लागणार आहे, कमी करावा लागणार आहे. ठीक आहे. आज पेनचा बोर्डचा प्रॉब्लेम असल्याने पेन चालणार नाही, तुम्हाला उत्तरं लक्षात येतात. हां अश्विनी, अश्विनी मॅडम, चलो गुड इव्हिनिंग. चला पुढे जायचंय आपल्याला. याचं उत्तर काय आहे मग? हॅश, म्हणजे हा प्रश्न कॅन्सल करण्यात येत आहे. पुढे व्यथित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. व्यथित विरुद्धार्थी म्हटलेला आहे. विकल, पीडित, दुःखी विरुद्धार्थी शब्द वापरला आहे. तर काय रे व्यथित म्हणजे काय? दुःखी, पीडित आणि विकल. तर याचा चौथा जो पर्याय वगैरे आहे हा चौथा पर्याय बरोबर आहे. व्यथितच्या विरुद्धार्थी शब्द काय आहे रे? आनंदी. कितवा पर्याय बरोबर आहे? चौथा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. बरोबर आहे तुमचं उत्तर चौथा. व्यथित याचा अर्थ दुःखी, खिन्न, पीडित, विकल आणि त्याच्या आहे आनंदी. ओके, तिसरा पण बरोबर आहे. चौथा पाहूया. शिशिरागम हा काव्यसंग्रह कोणी लिहिला? सांगा बरं, शिशिरागम हा काव्यसंग्रह कोणी लिहिला? तुम्हाला काय वाटतं कोणी लिहिलेला असावा शिशिरागम? चला बोला, अंदाजे उत्तर सांगा. शिशिरागम हा काव्यसंग्रह कोणी लिहिला? विंदा करंदीकरांनी, कुसुमाग्रजांनी, बासी मर्ढेकरांनी, बाभ बोरकर.
शिशिरागम सांगा बरं अंदाजे काय उत्तर असावं शिशिरागम? तर शिशिरागम हे आहे बासी मर्ढेकर. कितवं उत्तर बरोबर आहे? तिसरं उत्तर बरोबर आहे. तिसरं उत्तर बरोबर आहे. बासी मर्ढेकर, बाळ सीताराम मर्ढेकर यांच्या शिशिरागम नावाचा त्यांचा कविता संग्रह वगैरे आहे. त्या कविता संग्रहामध्ये अनेक छोट्या मोठ्या त्यांच्या कविता आहेत. न्हालेल्या जणू गर्भवतीच्या सोजवळ मोहकतेने बंदर, मुंबापुरीचे उजलिती मघामधली प्रभात सुंदर, सचेतनांचा हुरूप शीतल, अचेतनांचा वास कोवळा, पितात सारे मिळून दोन्ही गोड सारा हिवाळा, पितात सारे गोड हिवाळा. कोणाचा आहे रे? बासी मर्ढेकर. मग इथं लक्षात घ्या, शिशिरागम हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? बाळ सीताराम मर्ढेकरांचा आहे. येतंय लक्षात? बाळ सीताराम मर्ढेकर. अर्थपूर्ण रचनांचा टिंबटिंब घेण्याची मोठी आनंददायी असते. गाळलेल्या जागी योग्य शब्द भरा. काय असतं पहा, काय उत्तर आहे? अर्थपूर्ण रचनांचा टिंबटिंब घेण्याची कला मोठी आनंददायी असते. तर अर्थपूर्ण रचनांचा आस्वाद, काय शब्द आहे रे? आस्वाद. हे महिमा चुकीचा आहे, स्वादिष्ट चुकीचा आहे, रुचकर चुकीचा आहे. दुसरं उत्तर बरोबर आहे आस्वाद. दुसरं जे उत्तर आहे ते दुसरं उत्तर अगदी बरोबर आहे. येतंय लक्षात? दुसरं उत्तर अगदी बरोबर आहे. पुढे जाणार आहोत आपण. पुढील वाक्यातील कर्म ओळखा. अभयने काठी उचलली. अभयने काठी उचलली. आता कर्म ओळखायचंय. आता उचलली म्हटल्यानंतर मूळ धातू काय आहे? उचल. उचलणारा कोण आहे? अभय. अभय कोण झाला वाक्यातला? कर्ता. उचललेली काय आहे? काठी. काठी काय झालं रे वाक्यातलं? कर्म झालं. म्हणजे या ठिकाणी एक दोन तीन चार, इथं चार पण आकडा चुकीचा आहे. काठी उत्तर बरोबर आहे. इथं तिसरं उत्तर बरोबर आहे काठी. तिथं नजर चुकीने प्रिंट झालेलं आहे, तीनच्या ऐवजी चार आलेलं आहे. तर तिसरं उत्तर बरोबर आहे काठी. काय उत्तर बरोबर आहे? अभयने. पुढील वाक्यातील कर्म ओळखा. उचलणारा अभय, उचललेली काठी. काठी हे वाक्यातलं कर्म आहे. उत्तर आहे तीन नंबरचं. ओके, पुढे चला. उतावळा नवरा गुडघ्याला बासिंग या म्हणीचा अर्थ सांगा. उतावळा नवरा गुडघ्याला बासिंग. उतावळेपणाने स्वतःचा फायदा करून घेणे, उतावळेपणाने मूर्खपणासारखे वर्तन करणे, उतावळेपणा करून दुसऱ्यांना त्रास देणे, घाईने स्वतःचे घोडे पुढे दामटणे. उतावळा नवरा गुडघ्याला बासिंग. काय उत्तरे सांगू शकता?
तर याचं जे उत्तर आहे काय? उतावळेपणा करून दुसऱ्यांना त्रास दे, उतावळेपणा स्वतःचा फायदा, घाईने स्वतःचे घोडे पुढे दांबटणे. घाई, चार उत्तर बरोबर आहे सर, चार चार किती? चार. घाईने स्वतःचे घोडे पुढे दांबटणे असा त्याचा अर्थ होतो. पुढीलपैकी कोणता शब्द उन्माद या शब्दाचा योग्य अर्थ आहे? उन्माद या शब्दाचा योग्य अर्थ उन्माद. सांगा बरं काय उत्तर असेल आठचं उत्तर? उन्माद. उन्माद याचा अर्थ त्याला सत्तेचा लय उन्माद चढला, उन्माद चढला याचा अर्थ धुंदी चढली. किती उत्तर बरोबर आहे? दोन उत्तर बरोबर आहे. किती उत्तर बरोबर आहे? दोन. लक्षात येतं ना? त्याला सत्तेचा उन्माद चढला याचा अर्थ त्याला सत्तेची धुंदी चढली, हे उत्तर बरोबर आहे. चला पुढे. मी डॅश डॅश मी त्याच्याकडे जातो, डॅश डॅश तो घरी नसतो, गाळलेल्या जागी योग्य शब्द भरा. तर इथं किती सोपं आहे, उभय अन्वय अव्ययाचा वापर होतो. जेव्हा मी त्याच्याकडे जातो तेव्हा तो घरी नसतो, म्हणजे कोणतं उत्तर बरोबर आहे? दोन. जेव्हा मी घरी जातो तेव्हा तो घरी नसतो, जेव्हा मी त्याच्याकडे जातो तेव्हा तो घरी नसतो. किती उत्तर बरोबर आहे रे तुमचं? दोन उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, पुढे चला. आता नवव्यानंतर दहावं उत्तर काय आहे पहा. एकाने टिंबटिंब करायची आणि मा टिंबटिंब मात्र दुसऱ्याने घ्यायचा. एकाने काय करायची? एकाने मेहनत करायची आणि दुसऱ्याने मात्र फायदा, आणि फायदा मात्र दुसऱ्याने घ्यायचा. एकाने काय करायची? मेहनत, आणि दुसऱ्याने काय करायचा रे? त्याचा फायदा घ्यायचा. एकाने मेहनत करायची आणि दुसऱ्याने फायदा घ्यायचा. बरोबर आहे तुमचं उत्तर, अगदी एक उत्तर बरोबर आहे. हे पहिलं उत्तर बरोबर आहे, बाकीची उत्तरं कशी आहेत रे? चूक आहेत. लक्षात येतं ना? लबाडी बेईमानी हे चूक आहे. मेहनत पहिला आकडा बरोबर आहे, एक नंबरचं उत्तर. प्रदीप्त शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. प्रदीप्त, प्रदीप्त याचा अर्थ पेटलेला, दीप्त, विजलेला, प्रज्वलित. प्रदीप्त, प्रदीप्त म्हणजे कसा रे? पेटलेला, दीप्त, प्रज्वलित, त्याचा विरुद्धार्थी शब्द. दिवा प्रदीप्त केला, प्रदीप्त ज्वाला त्या ठिकाणी झळकत होत्या. प्रदीप्त त्याच्या विरुद्ध आहे तीन नंबर विजलेला. तीन नंबर उत्तर शंभर टक्के बरोबर आहे. उत्तर काय आहे तुमचं? तीन नंबर उत्तर आहे. ठीक आहे, पुढे चला. अयोग्य जोडी ओळखा. लोभी, निलगी, लिखित अलिखित, त्याच्या भाग्यात लिखित आहे, जे लिखित असेल ते घडणारच. अलिखित, लिखित म्हणजे लिहिलेलं, अलिखित म्हणजे न लिहिलेलं. लोभी निलगी, स्मरण विस्मरण, विशाल महान. याच्यामध्ये अयोग्य म्हणजे चुकीची जोडी कोणती आहे. मग चुक्या चुकीच्या जोडीचा जर विचार केला तर लोभी आणि निलोभी, हे लोभ निर्लोभ, लोभच्या विरुद्ध काय आहे, निर्लोभ वगैरे आहे. आणि म्हणून या भागाचा जर विचार वगैरे केला तर इथं तुमच्या लक्षात येतंय, याच्या उत्तराच्या भागाचा जर पाहिलं तर उत्तर आहे दोन नंबर. किती उत्तर आहे याचं? दोन उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. शिक्षकांनी मुलांना शिकवले या वाक्याचा योग्य प्रयोग ओळखा. शिक्षकांनी मुलांना शिकवले. आता शिकवणारे कोण? शिक्षक. शिकवलेले कोण? मुले. क्रियापद कसं आहे रे? यकारांत आहे. मग ज्यावेळी वाक्यामध्ये कर्त्यालाही प्रत्यय असतो आणि कर्मालाही प्रत्यय असतो, क्रियापद हे तृतीय पुरुषी नपुसकलिंगी यकारांत असतं, तो जो प्रयोग आहे त्या प्रयोगाला भावे प्रयोग म्हणतात. हा प्रयोग कोणता आहे रे? भावे. कर्मणी उत्तर चुकीचं आहे, कर्तरी चुकीचं आहे, संकल्पन चुकीचं आहे. उत्तर आहे भावे. ज्यावेळी वाक्यामध्ये कर्त्यालाही प्रत्यय असतो आणि कर्मालाही प्रत्यय असतो त्यावेळेस तो भावे प्रयोग समजावा. कोणता समजायचा आहे रे? भावे. पुढील शब्दाला कोणता समानार्थी शब्द नाही? पुढील शब्दाला कोणता समानार्थी शब्द नाही? याचना. याचना, याचना केली, विनंती केली, अर्जव केला की काय, काही कर भाऊ, अभ्यास कर, अभ्यास कर, तर याचा आहे याचना म्हणजे नाही म्हटलेलं आहे, समानार्थी नाही. याचना म्हणजे मनधरणी, आळवणी, आर्जव. पण चार उत्तर बरोबर आहे. किती उत्तर बरोबर आहे? चार. इथं वियोग हा जो काही शब्द आहे हा याला कसा आहे रे? अयोग्य आहे. पुढे पुढीलपैकी संयुक्त वाक्य ओळखा. संयुक्त, आता संयुक्त वाक्य ओळखा म्हटल्यानंतर जेव्हा उन्हाळ्याची सुट्टी लागेल तेव्हा आम्ही सहलीला जाऊ. उन्हाळ्याची सुट्टी लागली आणि आम्ही सहलीला गेली. उन्हाळ्याची सुट्टी लागल्यावर आम्ही सहलीला गेलो. उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही सहलीला जाऊ. तर मित्रांनो, जेव्हा उन्हाळ्याची सुट्टी लागेल तेव्हा आम्ही सहलीला जाऊ हे वाक्य मिश्र आहे, हे पहिलं मिश्र आहे. आणि दुसरं जे उत्तर आहे इथं आणीचा वापर केलेला आहे, म्हणून दोन उत्तर बरोबर आहे. किती उत्तर बरोबर आहे? दोन उत्तर अगदी बरोबर आहे. दुसरं उत्तर बरोबर आहे आणि बाकीची उत्तरं कशी आहेत रे? चुकीची आहेत. चला पुढे.
पुढीलपैकी आकर्मक वाक्य ओळखा. आकर्मक याचा अर्थ ज्यात कर्म नाही असे जे वाक्य आहे त्याला आकर्मक वाक्य म्हणतात. मुलाने खेळणे मोडले, त्या मुलाने खाऊ खाल्ला, ते मूल जोरात रडले, मुलाने चेंडू टाकला. काय उत्तर आहे पाहूया आपण. पाहूया काय उत्तर आहे ते. मुलाने खेळणे मोडले, त्या मुलाने खाऊ खाल्ला, ते मूल जोरात रडले, मुलाने चेंडू टाकला. आकर्मक वाक्य ओळखा. मोडले, मोडणारे, मुलाने खेळणे मोडले, मोडणारा मुलगा मोडलेले खेळणे, त्या मुलाने खाऊ खाल्ला, खाणारा मुलगा खाल्लेला खाऊ, हे पण नाही. ते मूल जोरात रडले, रडणारे मूल आणि रडलेले मूल, मुलाने चेंडू टाकला. आकर्मक याचा अर्थ ते मूल जोरात रडले, रडणारे मूल आणि रडलेले देखील मूल. तिसरं उत्तर बरोबर आहे. ज्यावेळी वाक्यामध्ये कर्म नसतं त्यावेळी ते आकर्मक असतं. वरील एक नंबर, दोन नंबर आणि चार नंबरमध्ये कर्म आहे, पण तिसऱ्या वाक्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कर्म नाही, म्हणून तीन उत्तर बरोबर आहे. किती उत्तर बरोबर आहे? तीन. ओके. वीस सतरावा, मनात एक जनात एक या म्हणीचा अर्थ शोधा. मनात एक जनात एक, पोटात बुवा मनात कावा. काय अर्थ होतो? उर्मटपणे वागणे, दुपटीने वागणे, खूप चिडणे, मन मोकळेपणाने वागणे. उर्मट, मनात एक जनात एक, दुपटीने वागणे, खूप चिडणे, मन मोकळे वागणे. तर याचं उर्मटपणे, उर्मटपणे म्हणजे उद्धटपणे वागणं हा त्याचा अर्थ आहे. उद्धट, उद्धटपणे वागणं. ओके. रामरावांनी मुलांच्या वागण्यासमोर हात टेकले, यातील हात टेकले या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. सोडून देणे, मारणे, नाविलाजाने माघार घेणे, दुःखी होणे. तर याचं पहिलं उत्तर चुकीचं आहे, दुसरं चुकीचं आहे, तिसरं उत्तर बरोबर आहे. किती उत्तर बरोबर आहे याचं? तीन. किती उत्तर बरोबर आहे? तीन उत्तर बरोबर आहे. ठीक आहे. विसावं पहा, खालीलपैकी कोणता शब्द उपपद तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे? उपपद याचा अर्थ असा की ज्या तत्पुरुष समासामध्ये सामासिक शब्दातील दुसरे पद हे महत्त्वाचे असून ते कृतीयुक्त धातूचं काम करतं. जसं जलद, खग, अग्रेसर, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, युधिष्ठिर, खिसे कापू, गळे कापू, मुळी विक्या, पाखरं विक्या. आता जलद, जलद पहिलं उत्तर बरोबर आहे आणि ही बाकीची उत्तरं चुकीची आहे. तिन्ही उत्तरं कर्मधारय समासाची आहे. पण हे जे पहिलं उत्तर आहे तर जलद, हे जल म्हणजे पाणी, द म्हणजे देणारे, पाणी देणारे काय असतात रे? ढग. म्हणून पहिलं उत्तर बरोबर आहे.
प्रयोग ओळखा. त्याने सर्वांना शिकवावे, त्याने सर्वांना शिकवावे. तर हे आहे आक्रमक भावे प्रयोग. शिकवणारा कोण कोण हे माहीत नाही, परंतु अकर्तुक भावे प्रयोग. अकर्तुक म्हणजे आक्रमक भावे प्रयोग. याचं उत्तर आहे चार. किती उत्तर आहे? चार. भावे प्रयोगाच्या वाक्यामध्ये कर्म नसते म्हणून त्यास अकर्तुक भावे प्रयोग असे म्हणतात. पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. मुरब्बी. तो त्या कामामध्ये फार तरबेज आहे, मुरब्बी आहे, आपण त्याच्या नादी न लागलेले बरं. मुरब्बी. सांगा, मुरब्बी म्हणजे तटस्थ, प्रशासक, व्यवस्थापक, मुरलेला. काय उत्तर आहे रे तुमचं? तर या वाक्यामध्ये पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. मुरलेला, मुरब्बी म्हणजे मुरलेला. चार उत्तर बरोबर आहे. किती? हे तटस्थ, प्रशासक, व्यवस्थापक हे उत्तर चुकीचं आहे. इथं उत्तर आहे चार. तांबूल. आता तांबूल याचं उत्तर काय आहे? तांबूल. तांबूल म्हणजे विडा, तांबूस, मसाला, तांबडा. तर याचं उत्तर आहे तांबूल याने तीन. तांबूल म्हणजे तीन उत्तर बरोबर आहे. तांबडा, तांबडा. किती उत्तर बरोबर आहे? चार बोट नाही भाऊ, तीन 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 उत्तर बरोबर आहे, तीन. ठीक आहे. तांबूल म्हणजे तांबडा. पक्षी हिरवळ टिंबटिंब अन्न. पक्षी हिरवळीवर पिलासाठी अन्न गोळा करत होते. पक्षी हिरवळीवर पिलासाठी अन्न गोळा करत होते. किती उत्तर आहे? चार उत्तर बरोबर आहे. पक्षी हिरवळीवर पिलासाठी अन्न गोळा करत होते. या ठिकाणी चौथं उत्तर पहिलं चुकीचं आहे, दुसरं चुकीचं आहे, तिसरंही चुकीचं आहे, हे चौथं उत्तर बरोबर आहे. पुढे महाराष्ट्र वाल्मिकी कोणाला म्हणतात? सांगा, महाराष्ट्र वाल्मिकी कोणाला म्हणतात? तर ज्यांनी गीत रामायण लिहिलं, दूरदर्शनवरती, टीव्हीवरती आणि रेडिओवरती जवळजवळ बावन्न दिवस कार्यक्रम चालू होता. हातामध्ये ती हातपेटी असायची, एक राम दुसरा लक्ष्मण, आणि घरोघरी जाऊन ते रामायण गात होते. तर याला म्हटलं जातं गीत रामायण वाल्मिकी, ग दी माडगुळकर. कोण आहे रे ते? ग दी माडगुळकर. ही बाकीची उत्तरं कशी आहे? चुकीची आहे. ग दी माडगुळकरांनी गीत रामायण लिहिलं दूरदर्शनवरती, त्याचबरोबर रेडिओवरती बऱ्याच दिवस हा कार्यक्रम चालू होता.
महाराष्ट्राचे वाल्मिकी गजानन दिगंबर माडगुळकर. कोण आहे रे? गजानन दिगंबर माडगुळकर. हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. भुलाई हा कविता संग्रह कोणाचा आहे? भुलाई सांगा अंदाजे. मराठीतील गाजलेली पुस्तके व त्याचे लेखक असा एक प्रश्न वगैरे असतो. काय उत्तर आहे सांगा? भुलाई. नीरजा, हिरा बनसोडे, कल्पना दुधाने, प्रतिभा इंगोलकर. खरा शब्द आहे प्रतिभा इंगोलकर. तर भुलाई हा जो काही पुस्तक वगैरे आहे, कविता संग्रह, हा प्रतिभा इंगोलकरांचा आहे. इंगोलकर. हे पहिलं उत्तर चुकीचं, दुसरं चुकीचं, तिसरं पण चुकीचं आहे. उत्तर आहे चार, प्रतिभा इंगोलकर. ओके, पहा, एकूणच या सर्व सारासार विचार करत असताना आज आपण इन्फिनिटी अकॅडमीच्या संदर्भातून जी काही आपली नवीन बॅच सुरू झालेली आहे ती बॅच अतिशय सर्वसामान्य विद्यार्थ्याला परवडेल एवढ्या कमी किमतीमध्ये आहे. म्हणून तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप तुम्हाला डाउनलोड करणं गरजेचं आहे. सर्व प्रकारचे महत्त्वाचे जे काही ऑनलाईन ऑफलाईन बॅच आहे त्या संदर्भात तुम्हाला माहिती भेटून जाईल. इन्फिनिटी अकॅडमीचा विचार करत असताना मुंबई आणि पुणे दोन्ही ठिकाणी शाखा वगैरे आहेत. इथं तुम्ही हे क्रमांक आहे शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद सत्तर सत्तर, एक्क्याण्णव एकोणीस अठ्ठावन्न एकाहत्तर एक्क्याऐंशी या क्रमांकावरती संपर्क साधू शकता. मित्रांनो, इथं तुम्हाला लक्षात येतं आहे की जीवनामध्ये जर तुम्हाला सक्सेस मिळवायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल तर टाईम मॅनेजमेंट आणि माइंड मॅनेजमेंट या दोन गोष्टी तुम्हाला सर्वात महत्त्वाच्या आहे. जो वेळेचं व्यवस्थापन करेल आणि जो मनामध्ये तुमची B A, B com, B B S C ही पदवी काही उपयोगाची नाही. इथून अंतःकरणापासून ठरवले पाहिजे की मला हक्काची, मानासन्मानाची आणि प्रतिष्ठेची भाकरी मिळवायची आहे. आणि म्हणून आपल्याला हे जर पक्कं ठरवलं तर आपल्याला काय करता येतं, त्या ठिकाणी आपल्याला यशाचं शिखर गाठ गाठता येतं. नाहीतरी बहाणे बरेच असतात, काय पेन चालत नाही, आज काय वेळच भेटत नाही, मग आता कसं घ्यायचं, पेन चालत नाही तर मग तसंच लेक्चर कसं घ्या, सुट्टी, असं नाही. जे रुटीन ठरलेलं आहे, जे आपल्याला ठरवून दिलेलं आहे, भले अडथळा येत असेल तो बरोबर आहे, परंतु अडथळा येतोय म्हणून आपण आपलं कार्य थांबवायचं हे पण चुकीचं आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. आज तुम्ही या ठिकाणी आपण जे काही प्रश्न उत्तर वगैरे पाहिले त्याच्यामध्ये तुम्ही साथ वगैरे दिली आणि चांगल्या पद्धतीने एकमेकाचं जरी पेनचा वापर नसला तरी देखील एकमेकाशी कनेक्ट राहून संवाद वगैरे साधला, उत्तरं समजून घेण्याचा प्रयत्न केला. मी जी उत्तरं सांगितली ती उत्तरं अचूकच आहे, फक्त पेन चालत नव्हता एवढंच. ओके, धन्यवाद. अभ्यासासाठी तुम्हाला सर्वांना बेस्ट ऑफ लक. पुन्हा भेटूया उद्या संध्याकाळी सहा ते सात वेळेस सात या वेळेमध्ये मराठीचे प्रश्न प्रकार घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. Happy thoughts, take care, thank you.